आपल्यामार्फत मला कळालंय की शिवयुतीची घोषणा करण्यात आलेली आहे, परंतु मला जसं कळालं तसं मी शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांशी संपर्क साधला, त्यांच्याकडून माहिती घेतली आणि त्यांना पुन्हा एकदा विनंती केली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष, हे तीन पक्ष जे आहेत ते महाविकास आघाडीमध्ये राज्यामध्ये काम करत आहेत. हे तीन पक्ष या ठिकाणी अतिशय स्ट्रॉंग आहेत. NAVI MUMBAI महानगरपालिकेमध्ये सत्ताकारणाचे गणित जर बसवायचे असेल तर तिघांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे. आणि त्यांना मी विनंती केली की आपण आपल्या जिल्हा कमिटीकडे परत एकदा याच्याबाबत चर्चा करावी. आम्ही पुढे हात केलेला आहे. 2, 4, 5 जागांवर आपलं एकमत जर होत नसेल तर तिथं आपण मैत्रीपूर्ण लढू, पण एवढं मोठं नुकसान आपण करून घेऊ नये. आपण एकत्र जाऊन ही निवडणुकीला सामोरं जावं.
सर, युती तुटली अशा प्रकारची घोषणा देखील करण्यात आली.
युती म्हणत नाही, परंतु जर युती तुटली तर भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची युती तुटलेली आहे.
तर तुम्ही बोला की काल परवापर्यंत आमच्या याबाबत चर्चा तर हे होतं, चालू होतं, पण त्यांनी आज अचानक एवढं घोषित करण्याची इतकी घाई का त्यांना होती, काय वाटतं?
त्यांनी घाई का केली मला माहित नाही, <clears throat> परंतु आमच्याकडून कोणत्याही स्वरूपातली घाई करण्यात आली नाही. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दळवी साहेब आणि मी सकाळपासून प्रचारात होतो, ते माझ्यासोबत आहेत इकडे. आम्ही दोघांनी चर्चा केली आता गाडीमध्ये येताना की आपण त्यांना पुन्हा एकदा विनंती करू. मी स्वतः त्यांच्या जिल्हा प्रमुखांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की अजूनही फेरविचार करा, आपण एकत्र येऊया. भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाला सत्तेपासून जर दूर ठेवायचं असेल, सत्तेची गणितं जर व्यवस्थित जुळवायची असेल, नवी मुंबईचा विकास जर करायचा असेल तर आपला मतदार इथे आहे. आपण निश्चितपणे अशा पद्धतीत पुढे जाऊ की इथे आपले जास्तीत जास्त उमेदवार येतील आणि महाविकास आघाडीचा महापौर इथे बसेल.
तर तुम्ही बोलताय की तुमची आणि त्यांची चर्चा झाली नाही, पण त्यांचं म्हणणं असं आहे की दोघांच्या चर्चेअंती हा निर्णय घेण्यात आला आहे की काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र लढणार आणि सेना मनसे पण ती पण लढत मैत्रीपूर्ण असणार.
त्याच्याशी जोडून एक आहे, तुम्हाला गाफील ठेवण्यात आले का या?
आता बघा, पहिला प्रश्नाचं उत्तर देतो की आमचा असा कोणताही निर्णय झालेला नाहीये की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे एकत्र लढतील आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र लढतील, असा कोणताही निर्णय झालेला नाही. दुसरा प्रश्न ताई तुम्ही विचारलात की गाफील ठेवण्यात आलेला आहे का, तर गाफील ठेवण्यात आलेला नाही. जसे ते तयारीने होते तसे आम्ही तयारीने आहोत. जर त्यांच्याकडून तसं काही सूचित झालं असेल तर त्याला पॉलिटिकल इनकरेक्टनेस असं म्हणून मी, राजकीय अपरिपक्वता किंवा राजकीय अपरिहार्यता अशा शब्दांमध्येच मी त्याचं वर्णन करेल. परंतु काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी अजूनही त्यांना आपल्यामार्फत विनंती करेल की आपण एकत्र येऊया. एकत्र लढलो तर निकाल वेगळा असणार आहे आणि आपण सत्तेत असणार आहे.
आणखीन काही दिवस राहिलेले आहेत, तर तुम्ही त्यांच्याशी गाठभेट करून एखादा सुवर्ण मध्य काढण्यासाठी प्रयत्न करणार?
राजकारणात काही होऊ शकतं.
राजकारणात काही होऊ शकतं. त्याप्रमाणे निश्चितपणे आमचा प्रयत्न आहे, आम्ही दोन्ही पक्ष मिळून प्रयत्न करणार आहोत आणि त्यांनी पुढे यावं आणि याबाबत आम्हाला सहकार्य करावं.
सर.